ShivSena चे नेते Ramdas Kadam यांनी आज सकाळीच भाजपच्या नेत्यांवरती टीका करायला सुरुवात केली आहे. रवींद्र चव्हाण जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत ते कुचकामी आहेत, कुठल्याही कामाची नाही आहेत, त्यांचा राजीनामा खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायला हवा. त्यासोबतच युती टिकवायची असेल तर सगळ्यांनीच काम करायला हवं, भाजपला जर राक्षसी महत्त्वाकांक्षा असेल तर त्यांनी युती तोडावी, अशी अनेक गंभीर विधानं रामदास कदमांनी केली आहेत. भाजपचे नेते Pravin Darekar आपल्यासोबत आहेत. भाऊ, खऱ्या अर्थानं रामदास कदमांनी पुन्हा एकदा भाजपवर गंभीर आरोप केलेत. रवींद्र चव्हाण खऱ्या अर्थानं कुचकामी आहेत, mumbai गोवा महामार्गाचा विषय किंवा इतर अनेक विषय असतील त्यावरून त्यांनी रवींद्र चव्हाणांवरती टीका केली आणि त्यांनी राजीनामा द्यावा असं देखील म्हटलं.
Ramdas Kadam यांच्या सांगण्यावरून राजीनामा देण्याची आवश्यकता नाही. त्यांच्या राजकीय चष्म्यातनं ते कुचकामी वाटत असतील. कोकणाच्या जनतेला रवींद्र चव्हाण काय कामाचे आहेत हे गेल्या त्यांच्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माहीत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणून आणि कोकणात विशेषतः सरकारच्या माध्यमातून त्यांचं योगदान अधोरेखित आहे. Ramdas Kadam हे वैफल्यग्रस्त झालेत. दापोली मतदारसंघात लोकसभेमध्ये जे काही त्यांना मोठं यश पाहिजे होतं ते मिळालं नाही आणि त्यांचा स्वभाव आहे की सनसनाटी वर्तमानपत्र मीडियाच्या माध्यमातून बोलायचं आणि चर्चेत राहायचं, मग महायुतीवर याचा काय परिणाम होईल ह्याचा विचार ते करत नाहीत. खरं म्हणजे ते एक ज्येष्ठ नेते आहेत, अनेक वर्ष मंत्री राहिलेत. अशा प्रकारचं वक्तव्य अपरिपक्व त्यांच्याकडून अपेक्षित नाही. महायुतीची गरज सर्वांना आहे. आपल्या पक्षीय स्वार्थापेक्षा maharashtra तील जनतेच्या हितासाठी आपण महायुती करतोय, पण महायुती केवळ आमचीच गरज आहे आणि पाहिजे तर युती तोडा अशा प्रकारच्या वल्गना गर्जना करण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तुम्ही असं काही बोलाल ते ऐकून घ्यायला भारतीय जनता पार्टी तयार नाही. आम्ही जनतेच्या हितासाठी शांत आहोत, संयमी आहोत, याचा अर्थ आमचा दुबळेपणा Ramdas Kadam समजू नका. तुम्ही त्या ठिकाणी कोकणच्या विषयी सांगता, ही जागा त्याला दिली, ती जागा त्याला दिली, ते करत असताना एक बोट दुसऱ्याकडे दाखवत असताना चार बोटं आपल्याकडं आहेत हे जरा झाकून वाकून बघा. नरेश म्हस्के ठाण्यामध्ये निवडून आले, भारतीय जनता पार्टीचे आमदार कार्यकर्त्यांनी निवडून आणलं. श्रीकांत शिंदेचा मतदारसंघ हा पूर्वापार भाजपचा खासदारकीचा मतदारसंघ. वायकर निवडून आले, 6 पैकी 4 आमदार आमचे.
नाशिकला 6पैकी 3 आमदार आमचे. त्याच्यामुळे हिशोब मांडायचा झाला तर हिशोब आपण जाहीरपणे मांडू शकतो, परंतु या चव्हाट्यावर मांडण्याच्या गोष्टी नाहीत. आपण चार भिंतीत चर्चा करा, नाहीतर चव्हाट्यावर लक्तरं काढायला आणि त्या ठिकाणी हिशोब करायला आम्ही सुद्धा त्या ठिकाणी कमी पडणार नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की भाजपला जर राक्षसी महत्वाकांक्षा असेल तर भाजपनं युती तोडावी आणि स्वतंत्र लढावं, तुम्ही तुमचं लढा, आम्ही आमचं लढूया.
या राज्यात राक्षसी महत्वाकांक्षा कोणाला आहेत असतात हे राज्यातील जनतेसमोर आलेलं आहे. भारतीय जनता पार्टी हा पदासाठी स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षेसाठी काम करत नाही, तर अंत्योदयाचा मंत्र घेऊन गरिबाच्या कल्याणासाठी त्या ठिकाणी काम करतो. आता रामदास कदमांची महत्वाकांक्षा पूर्ण झाली नाही, त्यांना मंत्री होता आलं नाही, त्यांचे चिरंजीव त्या ठिकाणी योगेश कदम हे मंत्री होऊ शकले नाहीत, त्याच्यामुळं त्यांच्या महत्वाकांक्षेला पूर्तता होऊ शकली नाही. त्याचं शल्य, त्याचं वैफल्य, त्याचं दुखणं आज ते बोलून दाखवतं.
खऱ्या अर्थानं या सगळ्या वादावर देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. आम्हाला देखील अशा प्रकारे टोकाचं बोलता येऊ शकतं, आम्हाला देखील सातत्यानं जेव्हा टीका होते तेव्हा आम्हालाही वेदना होतात, आम्ही देखील माणसं आहोत. मी या सगळ्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलेल असं फडणवीसांनी म्हटलंय.
नाही, मला वाटतं शेवटी आम्हीही माणसं आहोत, आम्हालाही संवेदना आहेत. प्रत्येक वेळेला तुम्ही हुल मारायला जाल तर महायुती केवळ आमची गरज नाही आहे. तुम्ही वाटेल ते बोलायचं आणि आम्ही वाटेल ते सहन करायचं, हे यापुढं आम्ही सहन करणार नाही. हे देवेंद्रजींचं म्हणणं रास्त आहे. किंबहुना भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं, नेत्यांना वाटतं, महायुती केले याचा अर्थ कोण जर आम्हाला वेठीस धरणार असेल, गृहीत धरणार असेल तर ते योग्य नाही. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करून हे त्या ठिकाणी नीट होईल याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
एक महत्त्वाचा मुद्दा आहे, यापूर्वी सुद्धा रामदास कदमांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी आणि नंतर सुद्धा अशाच प्रकारची विधानं केली होती. भाजपमुळे आमच्या काही जागा पडल्या, त्या आम्ही निवडून आणू शकलो असतो असं देखील मात्र त्यांनी म्हटलं होतं. मात्र कुठेतरी सातत्यानं रामदास कदमांच्या या विधानाला शिवसेनेचे नाते कुठल्याही प्रकारे खोडून काढत नाहीत किंवा त्यावर नापसंती देखील व्यक्त करत नाहीत. शिवसेनेचीच अप्रत्यक्षपणे भूमिका एक Ramdas Kadam मांडतायत, शिवसेनेच्या नेतृत्वाचा, मुख्यमंत्र्यांचा याला पाठिंबा आहे असं वाटत नाही का?
अजिबात मला वाटत नाही. राज्याचे मुख्यमंत्री असल्या कारणानं त्यांना त्यांची जबाबदारी, भूमिका नीट माहीत आहे. परंतु जसे काही कार्यकर्ते वाचाळ असतात तशा प्रकारचे काही नेतेही ज्येष्ठतेने असले तरी अपरिपक्व विधानं करत असतात, त्यातनं आलेलं हे त्या ठिकाणचं विधान आहे. आणि मला वाटतं उणी दुणी काढायची असतील तर प्रत्येक पक्ष काढू शकतो. मला वाटत नाही की मुख्यमंत्री किंवा शिवसेनेची अधिकृत भूमिका जे रामदास कदमांनी मांडली ती असावी.
शेवटचा प्रश्न, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. जरांगे पाटलांनी असा आरोप केला होता की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करतायत, मात्र देवेंद्र फडणवीस त्यामध्ये अडचण ठरतायत. फडणवीस यांनी असं म्हटलंय की जर यामध्ये मी अडचण ठरत असेल आणि मुख्यमंत्र्यांनी असं जर स्पष्टपणे सांगितलं की मी अडचण ठरतोय तर मी राजीनामा द्यायला तयार आहे, राजकारणातून देखील मी संन्यास घ्यायला, निवृत्ती घ्यायला तयार आहे.
नाही, मला वाटतं एखाद्या गोष्टीचा अतिरेक होता कामा नये. जरांगे पाटलांचे आरोप टीका एवढ्या खालच्या पातळीवर देवेंद्रजींसारख्या नेतृत्वावर होत आहेत आणि त्यामुळं त्याचं दुःख निश्चितपणे त्यांच्या मनात आहे. बरं, समाजाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या एकोप्यासाठी, शांततेसाठी गप्प आहेत. त्यांचा संयमीपणा याचा अर्थ त्याची दुर्बलता कोणी समजण्याचं कारण नाही. आणि तुम्ही एका बाजूला सरकारवर टीका करणार, दुसऱ्या बाजूला सरकारचे प्रमुख ते द्यायला तयार आहेत पण देवेंद्रजी नाहीत. शेवटी किती वेळ सहन करणार? आणि म्हणून एकदा त्यांचा बांध फुटलाय. मुख्यमंत्र्यांनी सांगावं मी राजीनामा देईन, निवृत्त होईन, कारण त्यांची भूमिका स्वच्छ आहे, पारदर्शक आहे, मराठा समाजाच्या हिताची आहे. आता जरांगेंनी त्या ठिकाणी आपली भूमिका सांगावी किंवा मुख्यमंत्र्यांना विचारावं, नाहीतर तोंड आपलं बंद करावं.
मुख्यमंत्र्यांना तुम्ही विनंती करणार आहात की त्यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणात नेमकं काय वास्तव आहे ते स्पष्टपणे सांगावं? खरंच फडणवीसांचा या सगळ्या संदर्भात काही आक्षेप आहे का? तुम्ही मुख्यमंत्र्यांना काही विनंती करणार आहात का?
नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय हा प्रश्न निकाली लागणार नाही. लोकांच्या मनातही त्या ठिकाणी संभ्रम निर्माण झालेला असेल. त्याच्यामुळे जर जरांगेचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांचा अडथळा आहे, तर मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे की उपमुख्यमंत्र्यांचा अडथळा आहे किंवा नाही. त्याशिवाय या विषयाची संभ्रमावस्था जाणार नाही. मला वाटतं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जर यावर भूमिका घेतली तर ती गोष्ट अत्यंत सुस्पष्ट समाजासमोर होईल, महाराष्ट्रातल्या जनतेसमोर होऊ शकते.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. होते Pravin Darekar, ज्यांनी सांगितलंय की खऱ्या अर्थानं आरक्षणाच्या विषयामध्ये मुख्यमंत्र्यांनी आता समोर येऊन स्पष्टपणे भूमिका मांडावी. खरंच उपमुख्यमंत्र्यांची आरक्षण प्रश्नामध्ये जर काही अडचण असेल, ते अडथळा आणत असतील तर मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात भूमिका मांडावी. त्यासोबतच Ramdas Kadam यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याकडनं सुद्धा अपरिपक्व विधानं येत आहेत, त्यामुळे त्यातून युतीला अडथळा निर्माण होऊ शकतो. उत्तर द्यायचं असेल तर आम्ही देखील देऊ शकतो, असं सणसणीत प्रत्युत्तर दरेकर यांनी दिलंय.
Zee 24 Taas.